भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या महाविकास आघाडीचा, भूमिपुत्रांच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी लढणाऱ्या महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. अरे राजीनामा घ्या, राजीनामा घ्या. अरे राजीनामा घ्या, राजीनामा.
5,000 कोटींच्या कथित जमीन घोटाळ्याविरोधात महाविकास आघाडीच्या मित्र पक्षांसह बेलापूर येथील सिडको कार्यालयावर जोरदार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये आमदार रोहित पवार आणि शशिकांत शिंदे यांच्या उपस्थित शेकडो कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. मोर्चा दरम्यान कार्यकर्त्यांनी विजय सिरसाट यांचा राजीनामा द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून टाकला. सिडकोशी संबंधित जमीन घोटाळ्याप्रकरणी भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत महाविकास आघाडीने हा मोर्चा आयोजित केला. आंदोलकांनी भ्रष्टाचाराला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पुढच्या पायरीत हा मुद्दा विधानसभेतही जोरदारपणे उपस्थित केले जाण्याची शक्यता आहे.
नितीन राऊत यांनी समर्थन त्याला दर्शवलेलं आहे.
त्यांनी का समर्थन केलं मला माहीत नाही, पण नितीन राऊत साहेबांना मला सांगायचं आहे, कदाचित तुम्ही नागपूरला असाल, गडकरी साहेबांना भेटा. गडकरी साहेब या महाराष्ट्रामध्ये 800 किलोमीटरचा रस्ता नॅशनल हायवेच्या अंतर्गत बांधत आहेत. 8 पदरी रस्ता आहे आणि त्याला किलोमीटरला 71 कोटीचा खर्च आला आहे. आणि हा जो शक्ती मार्ग आहे तो शक्ती मार्ग आता 102 कोटी पर किलोमीटरला गेला आणि तो फक्त 6 पदरी आहे. आता तो एस्केलेशन कॉस्टमध्ये तो 140 कोटीला जाणार आहे पर किलोमीटर. म्हणजे गडकरी साहेब जे भाजपचे नेते आहेत ते 70 कोटीत बनवत आहेत 8 पदरी. देवेंद्र फडणवीस साहेब नाही त्यांचं सरकार 6 पदरी रस्ता 140 कोटीला तिथं पर किलोमीटर. म्हणजे याच्यामध्ये भ्रष्टाचार बघितला तो 50,000 कोटीपेक्षा जास्त आहे. नितीन राऊत साहेब कदाचित रोडला समर्थन देत असतील, पण ते भ्रष्टाचाराला समर्थन तिथं देत नाही. आम्ही सुद्धा विकास होत असताना आम्ही पाठिंबा देतो विकासाला, पण तिथं जर भ्रष्टाचार होत असेल तो सरळ सरळ इथं दिसतोय, त्या भ्रष्टाचाराला आमचा पाठिंबा अजिबात नाही. एका बाजूला छोट्या कॉन्ट्रॅक्टर, मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर, मराठी कॉन्ट्रॅक्टरचे पैसे 89,000 कोटी तुम्ही थकवता, ते आत्महत्या करा. दुसऱ्या बाजूला हे बाहेरून आणलेले जे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत, रेड्डींपासून सगळे, त्यात मेघा वगैरे अशी काही बरीच नावं आहेत, तर ह्यांना तुम्ही मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट देऊन तिथून पैसा काढता, हे आमच्या सगळ्यांचं मत आहे. नाही आहेत बिवलकर, ते भारताच्या बाहेर आहेत, कदाचित ब्रिटनला असावेत असा अंदाज त्या ठिकाणी आहे. आता ते कुठल्या तजवीत ते बोलले मला माहीत नाही, पण आमच्याकडे जे कुठले कागद आहेत ते कागद आम्ही मीडियाला दिलेत, लोकांना दिलेत, ओपन फोरमवर टाकलेले आहेत. ते कागद तुम्ही बघितल्यानंतर 100% तिथं एक कळतं की त्यांना ब्रिटिशरांनी 5,000 4,000 एकर ही जमीन तिथं दिली होती. त्यामुळे ते जे आज बोलतायत ते मोघम बोलतायत. ते जेव्हा येतील तेव्हा कागदा कागद घेऊन बोलतील अशी आपण सर्वजण अपेक्षा करू. पण तोपर्यंत आमच्याकडे सुद्धा शासनाकडनं आणि सिडकोकडनं कागद येतील आणि ते आल्यानंतर मग ही जी शकची सुई आहे, जी आज शिरसाटांपर्यंत आमची आहे, शिरसाटांनी इथं गोंधळ घातलाच आहे, पण तो गोंधळ फक्त त्यांनी घातला का त्यांच्या वरिष्ठांपर्यंत तो विषय जातो हे आपल्याला मात्र येत्या काळामध्ये कळेल.
दुष्काळ संदर्भात ही भेट महत्वाची मानली जाते.
नाही, 100%. आज आपण बघितलं 14 लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन ही महाराष्ट्रामध्ये आता या पावसामुळे, अतिवृष्टीमुळे तिथं बाधित झालेली आहे. तुम्ही जर नंदुरबारची परिस्थिती बघितली, हिंगोलीची बघितली, बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. व सरकारकडनं पूर्वीचेच पैसे अजूनपर्यंत दिले नाहीत आणि आता कुठेतरी या सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा होती, कष्टातून जे पीक आता उभं दिसतंय, चांगलं आहे, ते पीक सुद्धा आता हातात राहिलं नाही. अतिशय वाईट म्हणजे कर्जमाफी दिली नाही, भावांतर योजना आणली नाही, आधीचा पैसा मदतीचा दिला नाही आणि त्याच्यातच दुष्काळात 13वा महिना शेतकऱ्याच्या बाबतीत ही घटना तिथं घडलेली आहे. अतिशय वाईट परिस्थिती आहे. सरकारने ओला दुष्काळ हा जाहीर करावा अशी आमच्या सगळ्यांची मागणी आणि सरसकट त्या त्या परिसरामध्ये जिथं मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय पंचनामा न करता डायरेक्ट सरकार शेतकऱ्याच्या अकाउंटला 50,000 रुपये हेक्टरी जी काय आमच्या सगळ्यांची मागणी आहे ती त्या ठिकाणी दिली जावी.
खरं तर आपण देवेंद्र फडणवीस
येतील 27ला, मग ते तुम्हा सर्वांना बोलवतील. तिथून कुठला तरी एक व्हिडिओ काढलाय, ते काय बोलतात त्यांना तिथे कळत नाही, विरोधाभास आहे. ते म्हणाले की जमीन अजून मला मिळाली नाही, कोर्टात विषय आहे, मग कोर्टात विषय असेल तर मग ही जमीन दिली कशी, असे अनेक प्रश्न तिथं निर्माण होतात. त्यांना कोणीतरी स्क्रिप्ट पाठवली असावीत. आता असं कळतंय की शिरसाट साहेब सुद्धा भारताच्या बाहेर आहेत. आता ते दोघं एकत्रच पार्टी करतायत का टूर करतायत हे आपल्याला सांगता येणार नाही. त्यामुळे ते दोघं जेव्हा येतील, शिरसाट साहेब अजून बोलले नाहीत, व्हिडिओही टाकला नाही, ते येतील, स्पष्टीकरण देतील, पण मोगम देणार आहेत. आम्ही जे कागद टाकले ते ओपन फोरमवर टाकले, ते जेव्हा स्पष्टीकरण देतील त्याला विथ पुरावा आम्ही नक्कीच त्याला उत्तर दिल्याशिवाय राहणार
खरं तर शिरसाटांना न बोलण्याचं आव्हान देखील पक्षाकडून करण्यात येत आहे.
आहे ना. आता शिरसाट बोलताना जसं की त्यांना 15 कोटीची बॅग तुम्ही बघितली असेल, हो माझा पैसा आहे. अरे बाबा, 2 लाखाच्या पुढे कॅश ठेवता येत नाही, मग तिथं 10-15 कोटीची कॅश तुम्ही आणि तिथं म्हणता माझा पैसा आहे, माझं घर, माझा बनियन आणि माझी सिगरेट. आता ह्याच्या ती भूमिका ते घेत असतील आणि म्हणत असेल हो पैसा माझा आहे, तर उद्या जाऊन खरं जर बोलले, खरं काय की घोळ झालाय, ते म्हणले हो घोळ झालाय, आमची सत्ता आहे, आम्हाला मेजॉरिटी, तर फसेल ना सरकार. म्हणून त्यांना आदेश दिलाय की बाबा नो, तू काय बोलू नको, तुम्ही वरचा मजला हा वापरत नाही, इथं तुमच्या पदाचा वापर करून तुम्ही जो पैसा खाल्लाय ते जर खरं खरं मीडियाला जर सांगितलं तर मग कदाचित अडचण होऊ शकते.
खरं तर सुप्रिया सुळेंनी
मिळाला आहे तर भाजपला 12 जागा आहेत. शशांक जे आहेत त्यांना राऊत त्यांना देखील चांगल्या जागा मिळाल्या, सगळ्यात जास्त जागा त्यांना मिळाल्या.
त्यांना 12च्या 12 जागेवरती यश आलेलं आहे, पण ठाकरे बंधूंना खातं खोलता आलं नाही.
नाही, हे बघा, शशांक जे काय नाव तुम्ही घेतलं, मला जे काय कळलेलं त्यांचं वर्चस्व त्या पतपिढीमध्ये आहे असं आम्हाला कळतंय. त्यामुळे विजय हा काय भाजपचा झालाय असं समजून चालणार नाही, तो विजय त्या संघटनेचा, त्या व्यक्तीचा तिथं झालेला आहे. आणि तिथं तसं बघितलं तर इलेक्शन हे क्लोज डोअर इलेक्शन असतं, खूप असं मोठं असतं, खूप सारे मतदार असतात असं नसतं. त्यामुळे त्या इलेक्शनचा जो कुठला निकाल आलाय ते पराजय हा ठाकरे परिवाराचा असं समजून तिथं चालणार नाही असं माझं अभिप्राय आहे, व्यक्तिगत मत.
खरं काल मोनो रेल्वेचा
एकतर उत्तर देत असताना अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर एक गोष्ट मात्र दिसत होती की सिडको बिवलकरांना जमीन देण्यासाठी हे नकारात्मक होतं. सगळे इंटरनल रिपोर्ट सिडकोचे हे नेगेटिव्ह होते आणि मग नेगेटिव्ह असताना राज्य सरकारने तिथं एक रिपोर्ट नाहीतर एक सकारात्मक रिपोर्ट हा राज्य सरकारकडनं सिडकोला पाठवण्यात आला, हे असं इथं असणारे अधिकारी आम्हाला सांगतायत. आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला. आत्ताशी त्यांच्याशी बोलत असताना आम्ही त्यांना सांगितलं, एकतर 61,000 स्क्वेअर मीटर ही जी जागा तुम्ही बिवलकरांना देत आहात ती ताबडतोब तुम्ही तिथं ती थांबवावी. जी काय प्रक्रिया झाली आहे ती त्याला सुद्धा तिथं स्थगिती ही तुम्ही द्यावी. बोलत असताना त्यांनी सकारात्मक उत्तर तिथं दिलेलं आहे. म्हणजे या मोर्चाचा फायदा हा सामान्य लोकांची सिडकोची 5,000 कोटीची जमीन जी बिवलकरांना प्रोसेसमध्ये होती ती कदाचित प्रोसेस थांबेल असं आम्हा सगळ्यांना वाटतं. पण तुम्ही खोलात जर गेलात, त्यांना आम्ही जेव्हा विचारलं की जमिनीवर नाव हे शासनाचं होतं, कारण का 1975ला जेव्हा सिलिंग ॲक्ट आला होता ही पूर्णपणे 4,000 एकरची जी जमीन आहे ती शासनाकडे गेली होती. बिवलकर परिवाराला त्या ॲक्टच्या अंतर्गत जी काही थोडीफार जमीन होती ती त्यांनी आधीच विकली होती. त्यामुळे एकतर क्लिअर आहे की शासनाची जमीन असताना सुद्धा ती त्या ठिकाणी 12.5% या बिवलकरांना दिली गेली. याच्या मागे कुणी ना कुणीतरी सत्तेतली लोकं आहेत, पॉवरफुल लोकं आहेत, सत्तेचा पदाचा वापर करून इथं भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला होता. आणि आता चर्चा म्हणजे अधिकारी लेवलला नाही, पण 5,000 कोटीची जमीन बिवलकरला देत असताना इलेक्शनच्या आधी काहीतरी व्यवहार हा इथं असणारे चेअरमन शिरसाट यांच्यात आणि बिवलकर आणि कदाचित त्यांच्या पक्षाचा म्हणजे शिरसाटांच्या पक्षाला सुद्धा मोठा निधी हा इलेक्शनसाठी त्या ठिकाणी दिला गेला होता. म्हणजे जेव्हा कोड ऑफ कंडक्ट आचारसंहिता लागणार होती त्याच्या 15 दिवस आधी शिरसाट इथं आले. पहिली फाईल कुठली क्लिअर केली असेल तर ती बिवलकरांची केली. याच्यामध्ये नक्कीच काही ना काहीतरी काळंबेरं आहे आणि इथं असणाऱ्या अधिकाऱ्यांची आज तिथं अडचण झालेली आहे. पण आम्ही त्यांना काही कागद मागितलेले आहेत, ते कागद तिथं दिले जातील. आणि अजून एक हास्यास्पद गोष्ट इथं जी घडली म्हणजे ती तशी सिरियस आहे, हास्यास्पद याच्यासाठी की हा जो 12.5% कायदा तो भूमिपुत्रांसाठी आहे. असं दिसतंय की बिवलकर हे भूमिपुत्र नाहीच आहेत, तरी सुद्धा यांना 12.5% जमीन का दिली गेली असंही कुठेतरी काही गोष्टी आता समोर यायला लागल्यात. त्यामुळे कागद आम्ही बघू, पण राजीनामा हा तर द्यायलाच लागणार आहे, कारण का याच्यामध्ये 100% भ्रष्टाचार झालाय. पण कागदपत्र बघितल्यानंतर फक्त शिरसाटांपर्यंतच हा विषय थांबतो का हा राज्य शासनाकडे पण जातो हे मात्र त्या ठिकाणी क्लिअर होईल.
सर बिवल
हे प्राधिकरण विकास करण्यासाठी सामान्य जनतेसाठी आहे. काही वर्षापासून या सिडकोमध्ये व्यवसाय सुरू झालेला आहे. पैसे कमवण्याच्या बाबतीमधला सिडको सक्षम करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. भूखंड विक्रमी दराने विकले जात आहेत. त्याच भूखंड खाजगी लोकांचे परत देण्यासाठी एक रॅकेट निर्माण झालेला आहे. असे अनेक प्रश्न आहे. स्थानिक भूमिपुत्रांना आज 12.5% आंदोलन करताय, पण तिकडे दखल घेतली जात नाही. जे भूखंड शिल्लक आहे त्यातून पैसे कमवण्याचा नवीन धंदा सुरू झालेला आहे, त्याच्या विरुद्ध आमचा लढा आहे. आज जो विषय आम्ही घेतलेला आहे तो 12.5% भूमिपुत्रांना न्याय द्यावा, ज्या पद्धतीने भूखंड बेकायदेशीर विकलेले आहेत त्याची चौकशी व्हावी, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी. त्यानंतर सिडकोनी जी घरं बांधलेली आहे त्याची अवास्तव किंमत लावलेली आहे, ते दर कमी करण्यात यावे. मागच्या वेळेला मोर्चा काढला होता, त्याचा अजूनही उत्तर नाही. या संदर्भातला आमचा मोर्चा आहे.
त्याबद्दल विधान हाऊसच्या वेळी विधान भवनातसुद्धा ते सन्माननीय मंत्री मोदयांनी ते आश्वासन दिलेलाच आहे की ते माननीय उपमुख्यमंत्री मोदयांकडे बैठक घेण्यात येईल. आम्हीसुद्धा लवकरात लवकर बैठक घेऊन त्याबद्दल शासन निश्चितपणे एक चांगला तोडगा यामध्ये काढेल. एक वार सन्माननीय उपमुख्यमंत्री मोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाल्याच्या नंतर आपण या आठवड्यासाठी प्रयत्न करणारच आहोत त्यांच्याकडे.
लॉटरी पुढच्या कधी निघणार आहे?
लवकर एक वेळी याचा तोडगा निघाल्याच्या नंतर आमची पूर्ण तयारी आहे, लॉटरी आपला लवकर लवकर निघाल.
गणेशोत्सवामध्ये अपेक्षित आहे.
अरे, गणेश उत्सव आता 4 दिवसावर आहे.
शासन निर्णयाप्रमाणे असणारच आहे ते.
पण सर, भरमसाठ एवढ्या किमती वाढलेल्या आहेत.
भरमसाठ किमतीच्या जसं मी म्हटलं तर 25 लाखापर्यंत सुद्धा या ठिकाणी घर आहे, तुमच्या तळोजामध्येच आहे. हा थोडा लोकेशन आणि साईजप्रमाणे व्हॅरी करतोच, कारण काय जसं आता मुंबईमध्ये तुम्ही लोकेशन कोणती आहे, लोकेशन जर चांगली झाली तो घर वाढतो. पण एक गोष्टी लक्षात घ्या, आमच्या घराच्या किंमत मार्केटच्या कमीच असणार आणि दुसरं आमच्या घराची क्वालिटी जर बघितली ते प्रायव्हेटपेक्षाही क्वालिटी चांगली आहे, असं सारखी या ठिकाणी परिस्थिती आहे. आणि त्याच्यासोबत आपण ओपन स्पेस, पार्किंग हे सर्व व्यवस्था तुम्ही आमच्या कुठेही जायच्या तो आपल्या ते आपला बामणडोंगरी जा, तारघर जा, कुठेही असेल तुम्ही घर पाहिले त्यांची अतिशय चांगली क्वालिटी आपण या ठिकाणी मेंटेन करण्यात आलेली आहे.
म्हाडाच्या तुलनेत तफावत खूप आहे तर कमी
नाही, मी जसं तुम्हाला म्हटलं की फायनली हा सर्व लोकेशनवरच असतेच. आता तुम्ही मुंबईला एक वेळी बोरिवलीच्या घराची किंमत आणि मरीन ड्राईव्हच्या घराची किंमतमध्ये भरपूर प्रश्न भरपूर आहे. जसं आज तुम्ही म्हटलं खारघराचाच आहे, खारघर एक प्राईम लोकेशनसारखीच आहे. पण तुम्ही आता याला तळोजाला बघितलं, तळोजाला तुम्हाला एक 25 लाखपर्यंत सुद्धाच किंमत आहे. तर फायनली लोकेशन स्पेसिफिक असणारच आहे त्यालाच.
सर, तुम्ही वेगळ्या प्रश्नाची उत्तर देताय म्हणून.
जसं म्हटलं की जो टेंडरची प्रक्रिया सुरू केली होती ती अगोदर झालेली आहे, त्याचे नंतरच एक महिन्यानंतरच राज्य शासनाने मान्यता दिलेलीच आहे, पण त्याची आपण पुढची प्रक्रिया आपण केलेली नाही आहे.
नाही, पण सर, तो अंतिम फायनल.
प्रमाणेच आपण कारवाई करणारच आहोत.
पण ते डीपी.
भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या महाविकास आघाडीचा, भूमिपुत्रांच्या लढ्यासाठी आणि हक्कासाठी लढणाऱ्या महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. अरे राजीनामा घ्या, राजीनामा घ्या. अरे राजीनामा घ्या, राजीनामा घ्या.